आकाशवाणी नागपूर. नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. निरपेक्ष सेवाभावाने इतरांसाठी जगल्यास प्रगत समाजाची निर्मिती होईल, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी काल मुंबईत केलं. धरमपूरच्या श्रीमद राजचंद्र मिशन संस्थेच्या वतीने आयोजित पर्युषण महोत्सव 2024मध्ये ते बोलत होते. इतरांसाठी जगणं या भारतीय तत्त्वज्ञानातल्या शाश्वत विचाराला अनुसरून भारतानं इतर राष्ट्रांना कोविडची मोफत लस वितरित केल्याचं राज्यपाल म्हणाले. आदिवासी विकास कार्यावर विशेष लक्ष देण्यासाठी राजभवनातला आदिवासी कक्ष पुनरुज्जीवित करण्यात आला असून राज्यातील 9.5% लोकसंख्या असलेल्या आदिवासी समाजाच्या उत्थानासाठी आपण कार्य करणार असल्याचं राज्यपालांनी सांगितलं. कृषी विभागाच्या ताज्या अहवालानुसार राज्यातील 10 जिल्ह्यांत पावसामुळे पिकांचं नुकसान झालं आहे. यामध्ये खरीपातील सुमारे 8,00,048 हेक्टर क्षेत्रावरील पिकं बाधित झाली असून नुकसानाचे पंचनामे सुरू असल्याची माहिती राज्याचे कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी दिली. कृषी विभागाच्या 24 ऑगस्टपासून आतापर्यंतच्या अहवालानुसार खरीप हंगामातील पिकांमध्ये कापूस, सोयाबीन, तूर, बाजरी, मूग, उडीद, मका, ज्वारी पिकांचं आणि कांदा भाजीपाल्यांचंही नुकसान झालं आहे. अतिपावसामुळे पिकांचं नुकसान झालं असेल तर शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीला कळवलं पाहिजे, जेणेकरून पंचनामे करण्याच्या कामासही गती येईल, असंही आवटे म्हणाले. राज्य सरकारच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवोपक्रम विभागांतर्गत स्थापन करण्यात आलेल्या महाराष्ट्र स्टेट इनोव्हेशन सोसायटीच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप्सना योजनेसाठी 100 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. यामधून एकंदर 500 स्टार्टअप्सना 1 लाख ते 25 लाख रुपयांपर्यंत आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. योजनेची अधिक माहिती msins.in या संकेतस्थळावर देण्यात आली आहे. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी अधिकारी पूजा खेडकर यांना केंद्र सरकारनं भारतीय प्रशासकीय सेवेतून तत्काळ मुक्त केलं आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परीक्षेत फसवणूक केल्याप्रकरणी भारतीय प्रशासकीय सेवा नियम 1954 अंतर्गत पूजा यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. त्यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे आयोगाची परीक्षा अनेक वेळा दिल्याचं तपासात आढळून आलं आहे. पंजाबात फिरोजपूर इथं एकाच कुटुंबातल्या 3 सदस्यांची हत्या करणाऱ्या 7 जणांना छत्रपती संभाजीनगर इथं पोलिसांनी अटक केली. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर पोलिसांनी काल सकाळी सापळा रचून या सर्वांना अटक केल्याची माहिती पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी दिली. या सर्वांना फिरोजपूर पोलिसांकडे हस्तांतरित करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.